नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. राया आता मिहीरजवळ येतो आणि लागते, "ए, स्वतःला लई शाणा समजतो का तू? तुला आज हा राया सिद्ध करून दाखवणार. तू गौरव नाही तर तू मिहीर आहे. चल, या रायाचं चॅलेंज स्वीकार आणि सांग, तुझ्याकडे जो मोबाईल नंबर आहे तो किती वर्षापासून आहे? नाही नाही, सांग, तू कधीपासनं हा नंबर वापरतो?" तेव्हा मिहीर म्हणू लागते, "ए, मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं का देऊ आणि तुला काय करायचं आहे? खूप वर्षापासून हा नंबर आहे माझ्याकडे." तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, अजिबात नाही, फक्त 2 वर्षापासनं तू हा नंबर वापरतोय. तेव्हा मात्र आता घोरपडे आणि शशिकलालाही धक्का बसतो. या रायाला ही सगळी माहिती कुठनं मिळाली आणि हा नवीन काय प्रकार आहे? दोघे आता एकमेकांकडे बघून आता धक्क्यानेच मिहीर आणि रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे मोबाईल नंबर सोड, अरे तुझं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे डॉक्युमेंट्स बघ, त्यावरती 2 वर्षाचीच तारीख आहे, म्हणजे ते डॉक्युमेंट्स तुझ्याकडे फक्त 2 वर्षापासूनच आहेत. त्याआधी तुझं स्वतःचं असं काहीच नाही आहे. नाही असेल तर दाखव. आता मात्र लगेच मिहीर आपलं पॉकेट काढतो आणि त्यात आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे डॉक्युमेंट असतात, ते आता बघू लागतो. तर राया म्हटल्याप्रमाणे 2 वर्षापूर्वीचीच तारीख त्यावरती असते. आता हे सगळं बघून मिहीरला धक्काच बसतो, पण तरीही तो रायाला म्हणू लागतो, नाही नाही, हे शक्य नाही आहे, या आधीचे डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे. तेव्हा राया हसू लागतो आणि हसतच म्हणू लागतो, हो आहे तुझ्याकडे डॉक्युमेंट्स, नाही असेल तर दाखव. नाही म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा शाळेत गेल्याचा दाखला आहे का? असेल तर दाखव की. आता तू माझं चॅलेंज स्वीकार आणि तू गौरवच आहे हे सिद्ध करून दाखव. तेव्हा लगेच आता गौरव म्हणू लागते, सांगितलं ना, आहेत माझ्याकडे डॉक्युमेंट्स, पण ते इथे नाही, मुंबईला माझ्या मॉमकडे, तुला दाखवेन मी. तेव्हा लगेच आता राया सोफ्यावरती बसतो आणि हसतच म्हणू लागतो, ए अरे बाबा, 2 वर्षापासून तू मुंबईला राहायला गेलाय, त्याआधी तू पंढरपुरात या घरातच होता, नाही येत तुझ्या मॉमकडे ते डॉक्युमेंट्स. तेव्हा मिहीर म्हणू लागते, समजत नाही का तुला सांगितलेलं, माझ्या मॉमकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तेवढ्यात आता मिहीरचे मॉम डॅड तिथे आलेले असतात. आता दोघेही धावत आतमध्ये येतात आणि पटकन गौरवला आता मिठी मारू लागतात. गौरव, तू ठीक आहेस ना? तुला काही झालं नाही ना? तू बरं आहेस ना? आता मात्र त्याची मॉम रडत असते. आपल्या मॉम डॅडला बघून आता गौरवला धक्काच बसतो. तुम्ही इथे कसे आलात, काय झालंय आणि मॉम तू रडतेस का? तेव्हा मात्र राया हसू लागतो. आता मात्र शशिकला घोरपडेला खुणावते, तू बोलावलंय का यांना? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, नाही नाही, मी नाही बोलावलं, हे कसे आले इकडे? त्याच वेळेस आता गौरवची मॉम रडत असते. तेव्हा गौरव म्हणू लागतो, मॉम काय झालंय, अगं तू एवढी का घाबरली आणि रडतेस का तू, आणि तुम्ही इकडे काय करताय डॅड, सांगा ना. तेव्हा लगेच आता गौरवची मॉम म्हणू लागते, आम्हाला कोणीतरी फोन केला होता आणि सांगितलं की गौरवचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तो या घरात आहे, म्हणून आम्ही लगेच मुंबईवरनं इकडे निघालो. तू बरा आहेस ना, तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच आता गौरव म्हणू लागतो, काय कोणी फोन केला होता आणि असे कसे कुणाच्या सांगण्यावरनं तुम्ही लगेच निघून आलात? मला काही झाले नाही आहे आणि तुम्ही मला का कॉल केला नाही? तेव्हा लगेच आता राया लागतो, केला होता पण तुझा फोन लागला नाही. तेव्हा लगेच आता मिहीर पटकन आपला मोबाईल काढतो. कसा काय लागला नाही? माझ्या मोबाईलला फुल रेंज आहे, असा कसा फोन लागला नाही? नाही नाही नाही, मोबाईल चालू होता माझा. तेव्हा लगेच आता त्याची मॉम म्हणू लागते, आम्ही तर खूप वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला पण फोन तर लागतच नव्हता. तेव्हा राया लागतो, कसा लागेल, लागणारच नव्हता, सगळा बंदोबस्त झाला होता. आता सगळेजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया शिट्टी वाजवतो, डिफिकल्ट डंकी येतात. आता डिफिकल्टच्या हातात इथे गौरवच्या मोबाईलमधलं जे सिम कार्ड असतं ना, ते आता तो रायाच्या हातात देतो. तेव्हा राया लागतो, घे हे तुझ्या मोबाईलचं सिम कार्ड. आता मात्र घोरपडेला तर धक्काच बसतो, हे सिम कार्ड या गौरवच्या मोबाईलमधनं या रायाने कसं मिळवलं असेल? त्याच वेळेस आता राया लगेच सांगू लागतो, जेव्हा हा घोरपडे मिस फायरच्या लग्नाची खोटी कहाणी तुला सांगत होता ना, ते सगळं डिफिकल्ट डंकी ऐकत होते. आणि मग गौरवने इथेच राहायचं ठरवलं. तो फ्रेश होण्यासाठी आतमध्ये गेला. त्याने कॉटवरती आपलं घड्याळ आणि मोबाईल काढून ठेवला होता आणि घोरपडेही तिकडनं निघून गेला. त्याच वेळेस आता डंकी पटकन आतमध्ये गेला. त्याने आता खिडकीतनं डिफिकल्टकडे आता या मिहीरचा मोबाईल दिला आणि डिफिकल्टने बरोबर आता त्या मोबाईलमधलं सिम कार्ड बदललेलं असतं, त्यामुळे तो मोबाईल चालू आहे हे तर मिहीरला माहिती असतं, पण त्यातलं सिम कार्ड बदललं आहे हे कुठे माहिती असतं. आता मात्र लगेच राया लागतो, घे हे फक्त तुझं सिम कार्ड नाही, तुझ्या जन्मापासूनची कुंडली. अरे यात सगळे डॉक्युमेंट तुझे फक्त 2 वर्षापूर्वीचेच आहे, त्या आधीचं काहीच नाही आहे. अरे यात तुझा जन्म वगैरे काहीच नाही आहे. अरे नाही खोटं वाटत असेल तर तुझ्या मॉमला विचार, ती सगळं खरं खरं सांगेल. तेव्हा लगेच आता मिहीर आपल्या मॉमकडे बघू लागतो. मॉम हा काय बोलतोय याला सांग, मी मिहीर नाही मी गौरव आहे, बोल ना मॉम. तेव्हा लगेच आता राया हात जोडून म्हणू लागतो, हे बघा माऊली, तुम्ही एक आई आहात की नाही, मग तुम्ही खोटं बोलू नका, तुमच्या मुलाबद्दल खरं खरं सांगा, जे काही असेल ते खरं सांगून मोकळे व्हा. हा मिहीरच आहे ना, हे तुम्हालाही माहिती आहे ना, मग सांगा हो, एक माऊली आपल्या पोटच्या गोळ्यासाठी तरसली हो, तिला सगळं खरं सत्य कळायलाच पाहिजे, त्यामुळे खरं खरं बोला. त्याच वेळेस आता लगेच गौरवची मॉम मात्र खोटं बोलती, नाही नाही नाही, हा माझा गौरवच आहे, हा मिहीर नाही आहे. तेव्हा राया लागतो, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मला खोटं पाडायचं आहे का? बरं ठीक आहे, तुम्हाला मी अजून एक पुरावा दाखवतो, मग तर तुम्ही खरं बोलताना. त्याच वेळेस आता राया लगेच आता समोर हात करतो, सगळेजण तिकडे बघू लागतात. आता डॉक्टर साहेब आता रिपोर्ट घेऊन आलेले असतात. तेव्हा राया लागतो, घ्या नाव घेतलं आणि डॉक्टर साहेब हजर. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया हे बघ, तू सांगितल्याप्रमाणे रिपोर्ट आलेत. आता लगेच मिहीर म्हणू लागतो, कसले रिपोर्ट येते आणि काय येते? त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, दाखवतो समद काही दाखवतो. ए मिहीर, तुझे आणि जीजीच्या DNA टेस्टचे रिपोर्ट हे आणि ते मॅच झालेत जीजीच्या रक्ताशी, कळतंय ना तुला? तेव्हा लगेच आता मिहीर ते रिपोर्ट हातात घेतो आणि बघतो तर खरंच मिहीरचे आणि जीजीचे DNA टेस्टचे रिपोर्ट मॅच झालेले असतात. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. घोरपडे तर चकितच झालेला असतो. अरे बापरे, कधी काढले हे DNA टेस्टचे रिपोर्ट या रायाने, काही कळूसुद्धा दिलं नाही. त्याच वेळेस आता मिहीर म्हणू लागते, राया, DNAचा लॉंग फॉर्म काय असतो हे तुला माहिती आहे का? नाही ना? आणि ही टेस्ट कशी करायची ह्याची अक्कल तरी आहे का? चाललाय DNA टेस्टची रिपोर्ट काढायला. हे बघ, हे समजा खोटं आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही, अजिबात खोटं नाही आहे. आणि मिहीर, तुला खरं सांगायचं, हा राया जे बी काही करतो ना ते अगदी बरोबर असतं. DNA टेस्टचे रिपोर्ट अगदी खरे आहेत, डॉक्टर साहेबांनी स्वतः आणलेत ना. आणि तुला जर वाटत असेल की या रायाला काही कळत नाही, तर त्या दिवशी तू जेव्हा इथे आला होता तेव्हा तू जीजीला धक्का दिला, त्यानंतर मी तुझी मानगट पकडली, तेव्हा माझ्या हातात तुझे केस आले होते आणि मी ते मुद्दामच हातात घेतले होते, कारण मला माहिती होती कधीही याचा उपयोग आपल्याला लागणारच आहे. म्हणून मग तुझ्या केसाचा आणि जीजीच्या रक्ताचा DNA टेस्टचा रिपोर्ट मॅच झाला आहे आणि हेच ते रिपोर्ट. आता मात्र लगेच गौरव आपल्या मॉमला ते रिपोर्ट दाखवतो आणि लागतो, मॉम मॉम हे रिपोर्ट खोटे आहे ना, हे खरं नाही आहे ना, मी तुमचा गौरव आहे ना? तेव्हा लगेच आता त्याची मॉम म्हणू लागते, हो हे सगळं खोटं आहे, हा माझा मुलगा गौरवच आहे, उगाच काहीतरी बोलू नका. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे बरं चालेल, तुम्हाला अजूनही खोटंच बोलायचं आहे ना, मला खोटं पाडायचं आहे का? मग ठीक आहे जाऊ दे, एक काम कर, तू गौरव आहे ना, मग तुझ्या मॉमला सांग इथे डॉक्टर आहेत, आपण आता लगेच तुझी आणि तुझ्या मॉमची DNA test करून घेऊया, मग तुमचे रिपोर्ट मॅच होतात की नाही ते आपल्याला लगेच कळेल, हो की नाही? तेव्हा मात्र आता लगेच गौरवची मॉम खाली बघू लागते, कारण आता जे सत्य आहे ते समोर येणार असतं ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे काय झालं तुझ्या मॉमला, तिचा चेहरा असा का पडलाय? नाही होतील ना मॅच रिपोर्ट? नाही आता तुझी मॉम आहे म्हटल्यानंतर DNA टेस्टचे रिपोर्ट मॅच व्हायलाच पाहिजे, बोल ना. तेव्हा लगेच आता मिहीर मात्र आपल्या मॉमकडे बघू लागतो, मॉम मॉम सांग ना काय झालंय, मी तुझा मुलगाच आहे ना? तरीही आता त्याची मॉम म्हणू लागते, हो तू माझा गौरवच आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ओ माऊली, अहो किती खोटं बोलाल, अहो बास ना, तुम्हाला तुमच्या पोराची शपथ आहे, खरं खरं सांगून मोकळे व्हा. हे बघा असं काही नाही आहे, हा तुमचा मिहीर नाही आहे, हा गौरव आहे गौरव, असं तुमचं म्हणणं आहे हो. पण ज्या माऊली हे आपल्या मुलाला गमावलंय. अहो तिचं दुःख काय असेल तुम्ही सांगू शकता का नाही? मग सांगा हो, खरं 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 सांगा, सगळ्यांना खरं जाणून घ्यायचे, आज खोटं बोलू नका. पण तरीही गौरवची मॉम काही खरं बोलायला तयार नसते. तेव्हा रायम लागतो, ठीक आहे, माझ्याकडे अजून एक पुरावा आहे, तो बघितल्यानंतर तर तुम्हाला खरं पटणार की हा मिहीरच आहे. असे म्हणत राया लगेच हॉलमध्ये आता जो मिहीरचा फोटो लावलेला असतो ना, तो फोटो घेऊन येतो आणि मिहीरच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, घे, हा या घरचा मुलगा मिहीर जो तू स्वतः आहे. 2 वर्षापूर्वी याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हापासूनच तू मुंबईला यांच्याकडे राहतोय. अजून काही पुरावा दाखवायचा आहे? आता मात्र गौरव त्या मिहीरच्या फोटोकडे एकटक बघू लागतो, सेम टू सेम माझा फोटो. आता मात्र त्याच्या डोक्याला खूप ताण पडलेला असतो. त्याला कशी मंजिरी भेटली, नाना जीजी सगळे ते घराचे स्वप्न वगैरे सगळं काही आठवू लागतं. आणि त्यानंतर एका बाईने कसं त्याला दरीवरनं ढकलून दिलं, त्याच्या पोटात चाकू खुपसवला, हे सगळे क्षण त्याला आठवू लागतात. त्याने आपल्या डोक्याला हात लावलेला असतो. त्याच वेळेस रायम लागतो, अजूनही तुला आठवतंय की नाही? अरे बोल, खरं खरं सांगा ना, का खोटं लपवताय तुम्ही? हे बघा, या रायाने समद काही शोधून काढलंय. हा तुमचा मुलगा गौरव नाही आहे, हा या घरचा मिहीरच आहे. आणि अजूनही तुम्हाला जर खरं बोलायचं नसेल ना तर तुम्हाला तुमच्या मुलाची शपथ, तुम्हाला आज खरं खरं सांगावंच लागेल. त्याच वेळेस लगेच मिहीर आता आपल्या आईकडे मॉमकडे बघू लागतो. मॉम, हे सगळं काय आहे? मॉम बोल ना. तेव्हा लगेच आता त्याची मॉम म्हणू लागते, ठीक आहे सांगते, मी आज सगळ्यांना खरं खरं सांगते, हा माझा मुलगा गौरव नाही आहे, हा या घरचा मिहीरच असू शकतो. तेव्हा लगेच आता राया मंजिरी सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, काय मग इतक्या वेळ तुम्ही त्याला गौरव गौरव कसं म्हणत होता? मला जाब विचारायचा आहे आणि आता तो मी विचारणार, कारण हा माझ्या पोटचा गोळा आहे आणि तुम्ही त्याला स्वतःचा मुलगा का म्हणत होत्या? त्यावर लगेच आता गौरवची मॉम म्हणू लागते, सांगते, सगळं काही सांगते. आम्हाला एकुलता एक मुलगा होता गौरव आणि तो लहानपणापासून अमेरिकेला शिकायला होता आणि अचानक एक दिवस त्याचा तिकडेच काहीतरी घातपात झाला आणि त्याचा मृत्यू झाला. आणि मग आमच्याकडे खूप प्रॉपर्टी होती, म्हणून आमचे सगळे पाहुणे मंडळी आमच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून होते आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की कुणालाही काही न कळू देता आम्ही एखाद्या मुलाला गौरव म्हणून इथे आणायचं आणि आपला वारसदार पुढे चालू ठेवायचा, असं आम्ही ठरवलं होतं. आणि म्हणूनच आम्ही कुणाला न सांगता गुपचूप विजापूरला आमच्या मुलाचं अस्थिविसर्जन करण्यासाठी गेलो होतो आणि त्या दिवशी आम्हाला विजापूरला हा भेटला. हा एका झाडाझुडपात पडलेला होता. त्याच्या अंगावरती खूप जखमा होत्या आणि त्याच्या पोटात कोणीतरी असा चाकूही खुपसलेला होता. तो बेशुद्ध पडलेला होता. आम्ही त्याला बघितलं आणि आजूबाजूच्या सगळ्या लोकांकडे चौकशी केली, कोणी याला ओळखतंय का, हा कोण आहे, पण कोणीही त्याला ओळखत नव्हतं. आणि म्हणूनच आम्ही त्याला गाडीत हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्याला मुंबईला हॉस्पिटलला नेलं, तो बरा झाला. आणि त्यानंतर जेव्हा तो शुद्धीवरती आला तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्याची स्मृती गेली, त्याला काहीच आठवत नाही. मग आम्ही निर्णय घेतला, हाच गौरव आहे म्हणून जगासमोर आणायचं आणि आम्ही त्याला अगदी स्वतःच्या मुलासारखं जपलं आणि हा आमचा गौरव झाला. तेव्हा लगेच आता जिजीला मात्र खूपच आनंद होतो. त्याच वेळेस आता रायम लागतो, ए अरे बघतोयस ना, आता तरी सत्य कळालंय ना तुला. त्याच वेळेस आता मात्र मिहीरला ती पडणारी स्वप्न नाना, जिजी, मंजिरी, शशिकला म्हणालेली असते, मंजिरी तुझी एक दिवसाची बायको, हे सगळे क्षण आठवू लागतात. आता मात्र त्या क्षणाला मिहीरला चक्कर येते, तो धडकन खाली पडतो. तेव्हा नाना, जिजी सगळेजण घाबरून जातात. राया पटकन त्याला उचलतो आणि कॉटवरती झोपवतो. डॉक्टर आता इथे मिहीरचा चेकअप करू लागतात. त्याच वेळेस नाना जिजी म्हणू लागतात, काय झालंय, तो बरा होईल ना, असं का होतंय त्याला? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा त्यांची स्मृती परत गेली, त्यामुळे त्यांना पाठीमागचं काही आठवत नाही आहे. त्यांना जे स्वप्न वगैरे पडतात त्यामुळे त्यांना त्रास होतोय आणि तुम्ही जर असं सगळं एकाच वेळेस त्यांना आठवून देण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांच्या मेंदूला तणाव येईल आणि मग त्यांना असा स्ट्रेस येऊ शकतो. त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना ताण येईल असं काही बोलू नका, असं काही करू नका. त्यांना सध्या आरामाची गरज आहे आणि तो आराम झालाच पाहिजे. तेव्हा जिजी म्हणू लागते, चालेल, आम्ही नक्की काळजी घेऊ. आता तो इकडे आलाय ना, आम्ही त्याला काही येऊ देणार नाही. त्याच वेळेस घोरपडे आणि शशिकला इकडे खाली येतात. तेव्हा मात्र आता घोरपडे खूपच खुश होतो आणि लागतो, शशिकला अगं बघतेस ना, काय मस्त ड्रामा झाला आता, काय सीन होता तो, वा वा वा. पण शशिकला ह्या सीनमधनं माझी एक्झिट झाली, पण आता तुला उतरायचं आहे बरं का, आता जे काय करायचं आहे ते तुला करायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो आता माझा नंबर आहे, नाही म्हणजे नेमकं मी काय करायचं आहे हे तुलाही माहिती आणि मलाही माहिती. तेव्हा घोरपडे म्हणू लागतं, कळलं ना, मग चल कामाला लाग शशिकला, आता तुला तुझा ड्रामा करायचा आहे, चल चल. असे म्हणत शशिकला आणि घोरपडे लगेच इकडे वरती येतात. तेव्हा आता जीजी डॉक्टरांना म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही मिहीरला काही होऊ देणार नाही, त्याला ताण होईल असं आम्ही वागणारसुद्धा नाही, मी अगदी छान त्याची काळजी घेईल. शेवटी एक आई आहे ना, आई आपल्या मुलाची काळजी कशी घेऊ शकते तुम्ही सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुम्ही कशी घेणार काळजी, अहो तुम्हीच आजारी आहात, तुमचीच काळजी घेण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि अशा अवस्थेत तुम्ही काळजी घेणार का? तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला काहीही म्हण, पण माझा पोटचा गोळा आहे ग तो, एका मुलाची एक आईच काळजी घेऊ शकते ना. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आईचं काळीज समजू शकते हो जाऊबाई मी, पण थोडी जबाबदारी मंजिरीवर पण द्या. नवऱ्याची काळजी घेशील ना गं मंजिरी, घेशील ना जबाबदारी नवऱ्याची, नाही म्हणजे पहिल्या नवऱ्याची. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. रायाला या काकूचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता काकू म्हणू लागते, नवराच आहे ना तिचा, तो तो मेला थोडीच आहे, जिवंतच आहे ना. आता मंजिरीला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही, ती गप्पच असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता जीजीने मंजिरीला मिहीरची काळजी घेण्यासाठी तिथे बसवलेलं असतं. तेव्हा राया तिकडनं निघून चाललेलं असतं. त्याच वेळेस घोरपडे त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, राया काय कमाल केली तू, अरे तू कसं शोधून काढलं हा गौरव नाही मिहीरच आहे, पण तू स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली राया. अरे त्या मिहीरला घरात आणलंय पण स्वतःच्या बायकोला तोडलंय की तुझ्यापासनं. अरे आता मंजिरी तुझ्यापासनं दूर जाणार मिहीरकडे. आता मात्र रायाला घोरपडेचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता इकडे मिहीरला जोराचं स्वप्न पडतं. तो झोपेत राणी असं जोरात ओरडतो. सगळेजण धावत येतात. मंजिरी तर डचकलेली असते. तेव्हा लगेच राया लागतो, मिसफायर याने कुणाला हाक मारली, कुणाचं नाव घेतलं? तेव्हा मंजिरी लागते राणी राणी अशी हाक मारली. त्याच वेळेस रायाला आठवतं, नारायणी सांगितलेलं असतं की एका बाईने मिहीरचा खून केलाय, एका बाईने मिहीरला मारलंय, म्हणजे ती राणी तर नसेल ना? हा प्रश्न आता रायाला पडलेला असतो. तर मित्रांनो आता राया या राणीचा शोध कसा घेणार, नेमकं पुढे काय काय घडलं होतं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.